टमाट्याच खर्च थोडा आहे का? तर तार लागते, बांबू लागतो, सुतळी लागती. आणि बाजारात गेले की 50 रुपये कॅरेट, 50 रुपयात दोन दोन कॅरेट. टमाट्यामध्ये लॉसमध्ये सगळे टमाट्याचे. आता टमाट्याच खर्च जर काढा ना, हप्त्याला औषध घेणं लागतं. आणि त्याला बांधायची मजुरी अलग, औषधी अलग, खतं अलग. आणि बाजारात गेले ना त्याचे भाव बी अलग. सगळ्या मालापेक्षा पडेल भाव ते. आणि घरच्या घरी सुतळी बांधायला लावली, टमाटे समजा खर्च वाचन. बांबू घरचे, तार घरचा आहे म्हणून काही वाटणार नाही. विकत जर आणून केलं तर लय महागात पडन, सगळी शेती अंगावर येईल.